वाहतूक कोंडीत गुदमरलेल्या सिंहगड रोडला या वाहतूक कोंडीतून बाहेर काढण्यासाठी एक योजना आखली गेली, एक प्रोजेक्ट आणला गेला. हा प्रोजेक्ट होता सिंहगड रोड वरती होणाऱ्या उड्डाण पुलांचा. गेल्या अनेक वर्षांपासून या उड्डाण पुलांचं काम चालू होतं, त्याचं काम पूर्णही झालं, मात्र लोकार्पण होत नव्हतं. नेत्याअभावी हे लोकार्पण रखडलंय का असं विरोधकांकडून विचारण्यात येत होतं. मात्र आज सकाळीच या पुलाचं उद्घाटन झालेलं आहे, लोकार्पण सोहळा झालेला आहे. स्वतः उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री अजित पवार यांच्या हस्ते हा लोकार्पण सोहळा झालाय. त्याचबरोबर केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ असतील किंवा राज्यसभेच्या खासदार मेधा कुलकर्णी असतील, हे सगळेच नेतेगण जे आहेत त्यांच्या उपस्थितीत या पुलाचा लोकार्पण सोहळा आज पार पडलाय. मी आता याच पुलावरती उभी आहे. तुम्ही जर आता पाहिलं तर अतिशय सुंदर चकाचक असा हा पूल आहे, अतिशय छान पद्धतीने बांधण्यात आलेला आहे, भरभक्कम वाटतोय सध्या तरी. आणि आता जरी आपण पाहिलं तर प्रचंड या सगळ्या सिंहगड रोडने मोकळा श्वास घेतलाय अशी एक भावना जी आहे ती इथल्या सगळ्याच नागरिकांमध्ये, स्थानिक नागरिक असतील किंवा जे वाहन चालक आहेत त्यांच्यामध्ये आहे. आपण पलीकडे जर पाहिलं तर हा सिंहगड रोड आहे जो राजाराम पुलाकडून पुढे वडगाव धायरीकडे जातो आणि दोन ठिकाणी आता इथे मध्ये फाटे फुटतायत. ज्या लोकांना अलीकडे थांबायचंय, हा पूल जवळपास दोन ते सव्वा दोन किलोमीटरचा पूल आहे, त्यामुळे ज्यांना या दोन किलोमीटरच्या आतमध्ये थांबायचं आहे, जायचं आहे, असे लोक सगळे आपण बघतोय की राईट साईडने जाताना पाहायला मिळतात. तर बाकीचे ज्यांना पुढे जायचं आहे, थेट वडगावात किंवा मग धायरीत जायचंय, असे सगळेच लोक या उड्डाण पुलाचा आज वापर करताना पाहायला मिळतात. हा उड्डाण पूल जो आहे तो अनेक दिवसांपासून खरं तर होणार होणार, कधी लोकार्पण होणार असं म्हटलं जात होतं. आज पुलाचं लोकार्पण झालेलं आहे आणि पूल अतिशय छान पद्धतीने बांधण्यात आलेला आहे. त्यामुळे इथल्या नागरिकांमध्ये सुद्धा कुठेतरी एक आनंदाचं वातावरण आहे आणि अनेक जण केवळ आणि केवळ हा पूल नेमका कसा बांधला गेला आहे, कुठेपर्यंत जातोय हे पाहण्यासाठी सुद्धा या पुलावरून आज जाताना दिसत आहेत. त्यामुळे इथल्या जे काही चालक आहेत, इथले जे स्थानिक नागरिक आहेत, त्यांना या पुलाविषयी काय वाटतंय, इथलं जे काही ट्रॅफिक आज थोडंफार कमी झालेलं आहे त्याविषयी काय वाटतंय हे त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत. या सगळ्या ट्रॅफिकचा सगळ्यात जास्त त्रास कुणाला होतो तर तो ऑटो रिक्षा चालकांना होतो. काका, हा पूल चालू झालाय, आता जरा ट्रॅफिक कमी होईल असं वाटतंय?
नाही, असे म्हणजे आजपासून थोडं कमीच वाटते, नाही का, थोडं कमी वाटते. पण ट्रॅफिक रोज ट्रॅफिक व्हायची, आम्ही थांबत सुद्धा नव्हती त्या स्टँडला, गाडी काढून जायचे, पण आजपासून थोडीशी कमी वाटते ट्रॅफिक.
मग आता जो पुढचा पूल राहिलेला आहे, अजून एका बाजूचा पूल राहिलाय, तो पूल जेव्हा होईल त्यानंतर हा ट्रॅफिक पूर्ण क्लिअर होईल असं वाटतंय?
कमी होईल, कमी होईल मॅडम, कमी होईल असं वाटतं.
कधीपर्यंत हा पूल चालू व्हावा किंवा व्हायला हवा असं वाटतं?
पण एक दीड महिन्यात असं होणार आहे शक्यता आहे. पण.
आजी, तुम्ही रोज या रस्त्याने जाता, आज जरा ट्रॅफिक कमी वाटतंय का?
हो. हो, कमी वाटते.
कसं वाटतंय चालताना?
चांगलं वाटतंय आज, नाही तर भीती वाटायची. असं गाडी इकडून आली की भीती वाटायची.
म्हणजे फार जवळून गाड्या पास व्हायच्या.
हो, अशी त्या दिवशी तर माझ्या पिशवीला लागली.
मग आता या पुलामुळे कमी झालंय असं वाटतंय.
कमी झाले. आज बसून बरं वाटतंय जरा.
अजून एक पूल व्हायचा बाकी आहे, तो पूल झाल्यानंतर आणखीन बरं वाटेल का मग असं?
हा, मग लय चांगलं वाटेल.
कधीपर्यंत पूल व्हावा असं वाटतंय आता? हा, लवकरात लवकर करावा असं वाटतंय.
वर्षभरात व्हावं ना लवकर. हा, लवकर व्हावं.
तिकडून त्या पुलावरून आलाय का आज?
नाही, आता चाललोय. यांनी हट्ट धरला म्हणून चाललोय आता.
आता पुलावर. अच्छा, तुला जायचंय पुलावरती?
हा, रुसून बसला होता.
अच्छा, मग तुम्ही रोज या रस्त्याने प्रवास करता का?
हा, गर्दी वाटते, गर्दी असते त्या मागं, त्या ह्याच्या इथं खूप गर्दी असते.
कसं असतं रोजचं? मग आता या पुलामुळे काय काय बदल होतील असं वाटतंय? किती फरक पडेल
त्या रोडला गर्दी कमी होईल असं वाटलं, जाणवलं.
तरी अंदाजे? किती किती वेळ कमी होईल असं वाटतंय येण्या जाण्याचा? किती वेळ वाचेल?
म्हणजे तेच काय, म्हणजे ट्रॅफिक जे जाम होतं ना तुमचं, ते कमी होईल प्रमाण.
ते कमी होईल.
हां.
मग आता जो बाकीचा आणखीन एक पूल बाकी आहे तो पूल लवकरात लवकर व्हावा असं वाटतं.
हां, व्हावं असं वाटतंय.
वाटतंय?
खूप छान वाटते, छान वाटते.
मोकळा श्वास घेतला असं वाटतंय का?
मोकळा श्वास घेतल्यासारखं वाटते. पलीकडून जाताना तर इतकी दमछाक व्हायची, ब्रेक अन क्लच, ब्रेक अन क्लच दाबून वैताग यायचा फार ह्याच्यापर्यंत, संतोष हॉलपर्यंत. आता एकदम मस्त वाटतं फुलावून झालं.
पलीकडचा कमी झाले.
जो दुसरा पूल आता बाकी आहे तो लवकरात लवकर व्हावा.
तो लवकरात लवकर व्हावा अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे, अशी लवकरात लवकर व्हावा, लवकरात लवकर झालाच पाहिजे.
तुम्ही जाऊन आलात का या पुलावरती?
नाही जायचं तर बरं, संतोष हॉलला जायचं तर मला खालून गेलो, जाऊ काहीतरी आता.
बघितला का पूलवरून कसं झालाय?
वरून बघितलं पण.
चांगला वाटतोय का?
हो, छान वाटतं.
नक्कीच.
मी गेलो होतो पुलावर.
तुम्ही गेला होतात पुलावरून, कसं वाटतोय पूल आता?
आता एकदम मस्त, एकदम डायरेक्ट खाऊ गल्लीच्या पुढे
एकदम स्मूथली जातोय, खड्डे नाही काही नाही.
स्मूथली जातो, खड्डे नाही, काय नाही.
बाकी काय वाटतं आता हा जो दुसरा पूल राहिलेला आहे त्याचं काम कसं व्हावं लवकरात लवकर व्हावं?
लवकरात लवकर हो, म्हणजे आणखी लवकर होईल.
पण आज हा पूल झालाय नवीन, आजच उद्घाटन झालंय पुलाचं, जरा ट्रॅफिक कमी वाटतंय का रोजच्या पेक्षा?
हा, हो, कमी वाटतंय. तेवढ्यासाठीच धायरी फाट्यावरून इथपर्यंत आलो. त्या पुलावून जायचं.
पुलावरून जाण्यासाठी आलाय, बरं पूल पाहिला नाहीये अजून तुम्ही?
हा, पुलावून. पूल पाहिलेला नाही चालू झालेला.
अच्छा, पण पुलावरून जाण्यासाठी खास आलाय.
हो, पुलावून जाण्यासाठी इथपर्यंत आलो.
थोडं ओसरेल असं वाटतंय.
ब- भरपूर भरपूर वसरेल.
इथं अदर वेळेस पाहिलं तर या रोडला किती त्रास व्हायचा आधी.
अहो, खूप अर्धा अर्धा पाऊण तास लागायचा आम्हाला धायरी फाट्याला जायला इथून. त्याच्यामुळं ते बरं झालं ते.
बरं, मग आज तुम्ही पुलावर जाऊन बघा आज किती वेळ लागतोय ते.
हो, ते तेवढ्यासाठीच आलोय मी.
सिंहगड रोडच्या या मोठ्या उड्डाण पुलाचा आज पहिलाच दिवस आहे. पहिल्याच दिवशी इथल्या चालकांचा प्रचंड चांगला प्रतिसाद मिळताना पाहायला मिळतोय, कारण सलग जाणारा पूल आहे, खूप मोठा आहे. आकाराने पाहिलं तर जवळपास सव्वा दोन किलोमीटरचा पूल असल्यामुळे कुठेही सिग्नल नाहीयेत किंवा खड्डे नाहीयेत, अगदी स्मूथली पुढे जाता येत आहे. त्यामुळे या पुलाचा वापर करण्यासाठी सुद्धा अनेक नागरिक उत्सुक असलेले पाहायला मिळतात. या पुलामुळे या ठिकाणची वाहतूक कोंडी जी आहे ती मोठ्या संख्येने आज कमी झालेली सुद्धा पाहायला मिळतेय. त्याचबरोबर बाकीचा जो दुसऱ्या बाजूचा पूल आहे, जो पूल होणं अजून बाकी आहे, तो पूल लवकरात लवकर व्हावा, जेणेकरून आणखी इथली जी वाहतूक कोंडी आहे ती सुटेल, अशाच भावना इथल्या स्थानिकांनी आणि इथल्या या रोडनी रोज प्रवास करणाऱ्या, रोज वाहनं चालवून जाणाऱ्या चालकांनी सुद्धा व्यक्त केली आहे. त्यामुळे हा आता उरलेला जो पूल आहे तो कधी पूर्ण होतो हे पाहणं महत्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन अमित सह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, पुणे.
Chate school pre primary पासूनच करून घेतं फाउंडेशन पक्क करण्याची तयारी. म्हणूनच चाटे शिक्षण समूहाच्या कित्येक विद्यार्थ्यांनी घेतली आहे करिअरमध्ये उंच भरारी. दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षाकरिता आपल्या पाल्याचा आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी पत्ता Shri park society, Balaji hospital समोर, खराडी बायपास, पुणे चौदा. संपर्क क्रमांक nine three seven two six one nine four five three किंवा nine three seven two six one nine four eight three किंवा nine three seven two six one nine four eight four. Foundation उत्तम, प्रगती सर्वोत्तम. Chate foundation, no tension.